स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बघा, आता येत्या सव्वीस तारखेला आहे पौर्णिमा, जी सर्वात मोठी पौर्णिमा आहे, कार्तिकी पौर्णिमा आहे, जिला कार्तिकी पौर्णिमा, त्रिपुरारी पौर्णिमा असं म्हणतात. आणि कार्तिकी पौर्णिमा का, तर ह्या महिन्यात, कार्तिक महिन्यात खूप पुण्यफळ आपल्याला असं मिळत असतं. कार्तिक महिन्यात आपण ज्या काही सेवा करतो त्या सेवा सर्व सिद्ध होतात. जसा आपला अधिक मास असतो तसाच कार्तिक महिनासुद्धा खूप मोठा असा मानला जातो, कारण ह्या महिन्यात ज्या काही सेवा, ज्या काही गोष्टी आपण करतो त्याचं फळ आपल्याला अचूक मिळतं. कालच्या एकादशीला तुम्ही जी काही सेवा केली असेल ती अतिउत्तम. कालची एकादशी ही मोठी एकादशी होती, जी आषाढी एकादशी सारखीच ब धरली जाते. बऱ्याचशा जणांना माहिती आहे, बऱ्याचशा जणांना माहिती नाही. त्यामुळे ज्या लोकांना ह्यातली माहिती आहे ते ते हे करतात आणि त्यात त्याला तशीच साजरी करतात असं मी म्हणेल. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं सव्वीस तारखेला जी त्रिपुरारी पौर्णिमा आहे, म्हणजेच कार्तिकी पौर्णिमा आहे, ह्या दिवशी कार्तिक मास जो आहे, कार्तिक मासातली जी पौर्णिमा आहे, या दिवशी आपल्याला कार्तिक स्नान करायचं असतं. म्हणजेच कार्तिक स्नान म्हणजे काय, तर आपल्याला या दिवशी कुठल्याही तीर्थस्थळावर आपल्याला स्नान कर केल्यास अगदी आपण म्हणतो ना शंभरपेक्षाही जास्ती असं पुण्यफळ मिळतं असं म्हटलं जातं. त्यामुळे या दिवशी आवर्जून तुम्हाला अशा ठिकाणी जायचं आहे जिथे मंदिराच्या आजूबाजूला नदी वगैरे असते. जसं आता मी तुम्हाला मागच्या वर्षी जर तुम्ही माझा व्लॉग बघितला असेल किंवा व्हिडिओ बघितला असेल तेव्हा मी आळंदीला गेले होते. आळंदीला तिथे नदी आहे. आळंदीला जी पूर्ण जी पायरी वगैरे आहे बघा, तिथे सगळं दीपोत्सव साजरा होतो. तर ह्या त्रिपुरी पौर्णिमेला दीपोत्सव साजरा केला जातो. तर तो दीपोत्सव सर्व मंदिरात साजरा केला जातो. त्यातल्या त्यात महादेवाच्या मंदिरात हा साजरा केला जातो. का महादेवाच्या मंदिरात, तुम्हाला माहिती आहे का? मला खाली कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला माहिती आहे का की का महादेवाच्याच मंदिरात दीपोत्सव साजरा केला जातो? तसं तर शक्यतो सर्व मंदिरांमध्ये दीपोत्सव साजरा केला जातो, सर्व मंदिरांमध्ये सगळीकडे, म्हणजे दिवाळीचा शेवटचा दिवस असा आपण म्हणतो, त्यामुळे दीपोत्सव साजरा केला जातो. सर्व मंदिरात दीपोत्सव साजरा केला जातो, पण महादेवाच्या मंदिरात जास्ती प्रमाणात साजरा केला जातो. कारण असं म्हटलं जातं की जे चातुर्मासातले काळ होते, ज्यामध्ये आपण महादेवाची अप्रतिम जी सेवा केली, त्यामध्ये जे त्रिपुरासूर होता, तो त्रिपुरासुराने त्यांनी भरपूर असा छळकपट मांडून ठेवलेला होता. खूप लोकांना, खूप जणांना त्रास देण्याचं त्याचं एक त्याचं त्यांनी खूप उद्ध्वस्त सगळं करून ठेवलेलं होतं. आणि जेव्हा हे महादेवांना कळलं तेव्हा महादेवाच्या हाताने तो वध ह्या दिवशी झाला आणि त्याचमुळे त्यामुळे त्रिपुरासुराचा वध केल्यामुळे ह्या दिवशी विजयोत्सव म्हणून महादेवाच्या मंदिरात दीपोत्सव साजरा केला जातो. शक्यतो सगळीकडेच साजरा केला जातो. त्याचबरोबर दिंडोरी प्रणित सेवामध्ये ही एक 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 सेवा दिलेली आहे, ज्यामध्ये असं म्हणतात की साडेसातशे वातीच वात तुम्हाला महादेवाच्या मंदिरात लावायची असते, जाळायची असते. तर ती वात म्हणजे कशाची, तर कापसाची वात, लांब वातीची एक वात अखंड असते. आधीच्या काळात बायका त्या घरी बनवायच्या, पण आता ते शक्य नाही, कारण साडेसातशे वाती त्या वळून घेऊन तुम्हाला त्याची एक वात करायची असते, ते थोडं अवघड असतं. तर रेडीमेड साडेसातशे वातीचा बंडल असा मिळतो. फक्त तुम्हाला क्या काय घ्यायचं आहे, तुम्हाला एखादी डिश घ्यायची आहे, तुम्हाला एखादी वा एक एखादी वाटी घ्या किंवा एखादी पंती घ्या, काहीही तुम्हाला घ्यायचं आहे. आणि त्याबरोबर महादेवाच्या मंदिराचं मंदिरात जाऊन दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला तिथे बसून बरोबर तुम्हाला तिथे बसून तुम्हाला बरोबर तूप किंवा तेल दोन्हीही चालतं. बघा, बरेचसे जण म्हणतात तेल चा चालतं, बरेचसे जण म्हणतात तूप चालतं. तर तुपात भिजवली असेल तर अतिउत्तम. तुपात भिजवलेली वात तुम्हाला घेऊन जायची आहे. बरेचसे जण तेलात भिजवतात, तर तुम्ही तेलातही भिजवू शकता. तुमच्या मी हे म्हणते, माझं मला हे म्हणायचं आहे की जे तुमच्या घरात आहे, जसं तुमच्या घरात सांगितलेलं आहे तसं तुम्ही त्याप्रमाणे ती गोष्ट करा. बरेचसे जण तुपात करतात, बरेचसे जण तेलात सुद्धा करतात, पण एकत्र करत नाही, वेगळं वेगळं करतात. त्यामुळे तुम्हाला तिथे ते भिजवलेली वात घेऊन जायची, वेळेवर तुम्हाला भिजवायची नाही, भिजवलेली वात एका डबीत घेऊन जायची आहे. बरोबर थोडंसं दूध घ्यायचं आहे, तिथे बसून तुम्हाला ती वात लावायची आहे. ओम नमः शिवाय किंवा कोणताही मंत्र महादेवाचा म्हणत तुम्हाला तिथे लावायचे आहे. आणि ती वात पूर्ण जळूस तर तुम्हाला महादेवाचा मंत्र, कोणताही मंत्र किंवा रुद्र अध्याय वाचू शकता ती वात पूर्ण जळूस तर, किंवा तुम्ही शिवस्तुती वाचू शकतात, अकरावा अध्याय वाचू शकता. तुम्हाला जे काही जी काही सेवा करायची आहे ती तुम्ही तिथे बसून करू शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला जेव्हा तो पूर्णपणे त्याचा राख होईल, असं म्हणतात, ती ती वात म्हणजे त्रिपुरासुरा त्रिपुरी वात असते ती, त्याला त्रिपुरी वात म्हणतात. म्हणजेच त्रिपुरासुराचा वध जो झाला होता आणि त्याचा विजयोत्सव म्हणून आपण ते करतो, तर ती वात, त्या वातेचं पूर्ण राख होऊस तर तुम्हाला थांबायचं आहे. म्हणजे पूर्ण राख व्हायचं होऊस तर तुम्हाला थांबायचं आहे. आणि नंतर त्या अग्नीला, म्हणजे ते राख झाल्यावर त्या अग्नीला शांत करण्यासाठी तुम्हाला त्यावर दोन थेंब दूध ओतायचं आहे. दोन थेंब दूध तुम्हाला त्यावर टाकायचं आहे, ओतायचं नाही, टाकायचं आहे. चमच्याने टाका किंवा डब्बीने टाकलं तरीही चालेल, कारण तुम्हाला जी अग्नी आहे, जे आहे त्याला थंड करायचं आहे. फक्त राख होऊस तर तुम्हाला ते करायचं आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. अशा पद्धतीनेच तुम्हाला हे ही जी वात आहे साडेसातशेची वात, आता ज्यांना कोणाला ही साडेसातशे वातीची वात मिळणार नाही त्यांनी साधी वात लावली तरीही चालेल. देवाला भाव महत्त्वाचा, श्रद्धा महत्त्वाची, बाकी काहीही नाही. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. व्हिडिओ आवडली असेल तर न व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं <coughs> सॉरी सर्वात महत्त्वाचं सेवा नक्की करा. महादेवाच्या मंदिरात जाऊन ही सेवा करा. तुमच्या घरात दीपोत्सव साजरा करा. बाहेर जाऊन या दिवशी घरसुद्धा बंद होता कामा नये, त्यामुळे घरात कोणीतरी थांबावं आणि त्याचबरोबर तुम्ही जाऊन ती सेवा करून आले तरीही चालेल. थोडं आधी तुम्ही जाऊन केली तरीही चालेल, थोडं नंतर क केली तरीही चालेल. महत्त्वाचं ते आहे. त्याचबरोबर वैकुंठ चतुर्दशीची पण जी गोष्ट आहे ती मी तुम्हाला लवकरच सांगेल. गोष्ट म्हणजे काय करायचं आहे, काय कर करतात हे सगळं तुम्हाला माहिती असेलही, तरी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करेल. तर तोही व्हिडिओ बघायचा विस बघायला विसरू नका. चला परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.